नमस्कार, मी sushen Maharaj Naikwade. आज माझ्याकडं आमचे संदीप भाऊ साळवे नगरवरून बीडमध्ये भाषण कलेचं तीन दिवसाचं ट्रेनिंग घेण्यासाठी भक्तिशक्ती हॉटेलला आलेले आहेत, वडवणी तालुक्यात भक्तिशक्ती हॉटेलला. आपण त्यांनाच विचारूया की तुम्ही नगरवरून इथं तीन दिवसाच्या ट्रेनिंगसाठी, भाषणाच्या ट्रेनिंगसाठी का आलात, कशा आलात, कुणी माहिती दिली, काय यावं असं वाटलं तुम्हाला?
सर, आता मी आहे ना अ, तुमचे भाषणं जवळजवळ आठ महिन्यापासून पाहतो. त्याच्या आधी मी कमीत कमी शंभर लोकांची भाषणं पाहिली.
किती महिन्यापासून भाषण यूट्यूबला पाहत होतात?
मी आठ महिने झाले भाषणं पाहतोय यूट्यूबला.
यूट्यूबला.
भाषणं पाहतोय, बरे बऱ्याच लोकांची पाहिली, पण तुमचं भाषण जे शि- अ, मला जी भाषणाची तुमची जी कला वाटायची ती मला बी- बाकीच्यांपेक्षा वेगळी वाटली. आणि ते मी तुमचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण कुठं भेटायचं, फोन नंबर कोणाकोण घ्यायचा, आणि मी फोन लावायचो ते दुसरीकडे लागायचा, तुमच्या ऑफिसला लागायचा.
हम्म.
पण अ, योगायोगाने एक दिवस असा आला की मी रात्री
मग ऑफिसला लागलेला फोन ऑफिसच्या मॅडम बोलत असतील ना?
हो, बोलायचे मॅडम, सांगायच्या पत्ता, पण अ, ते माझ्या हे गाव इतकं लक्षात येत नव्हतं की व- वडवणी कुठं आहे, बीड बीड जिल्ह्यात कुठं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग अ, एक दिवस असा आला की रात्री मी तुमचे भाषण रात्री दोन वाजेपर्यंत पाहिले. दोन वाजेपर्यंत सतत पाहत राहिलो. आणि अचानक सकाळी उठ सकाळी ने ने नेहमीप्रमाणे उठलो आणि मुलांना घेऊन शाळेत चाललो होतो. अचानक मला ते अ, नगर पाथर्डी रोडवरती भिंगार या ठिकाणी एक काळी गाडी दिसली.
हम्म.
आणि त्या काळ्या गाडीकडं मी असं सहज पाहिलं स्कॉर्पिओकडं. आणि स्कॉर्पिओवरती सुशांत महाराज नायकवाडे महाराज, सुशांत महाराज सर यांचं मी ते फोटो पाहिला आणि लोगो पाहिला.
लोगो पाहिला तुम्ही गाडीचा? हां.
आणि लोगो पाहिला आणि त्याच्यानंतर मी असं पाहिलं, मी म्हणलो रात्री हे मा तुम्ही तिथं मा- तुम्ही मूर्ती घेत होते तिथं, तुम्ही मूर्ती घेत होते आणि मी पाहिलं अचानक, तुम्ही म्हणलं महाराजच दिसतात, म्हणून मी गाडी परत पुन्हा मागं वळवली आणि इतका आनंद झाला.
मी तिथं आलो होतो ते मूर्ती घ्यायला त्यावेळेस ना. हम्म. आलते तुम्ही परत आलते.
मी म्हणलं अरे मी आठ महिन्यापासून या व्यक्तीचं भाषण ऐकतोय, अं, आठ महिन्यापासून मी म्हणलं मोबाईलवर पाहतोय, पण अचानक हे माझ्या समोर आले, मला खूप आनंद झाला. त्यावेळेस मी तुमच्याबरोबर फोटो वगैरे काढले होते.
हो. आणि त्यावेळेस तुम्हाला म्हणजे त्यावेळेस ठरवलं यायचंय भाषणाच्या ट्रेनिंगसाठी का त्याच्या अगोदर ठरवलं?
त्याच्या अगोदर ठरवलं होतं यायचंय, यायचं.
यायचं ठरवलं होतं आणि योगायोग माझी गाडी तुम्हाला दिसली.
योगायोगाने तुम हा गाडी दिसली आणि त्याच्यानंतर मी या ठिकाणी आलो. आणि या ठिकाणी येऊन सुद्धा हे योगायोगाचं जे तुम्ही सांगितलं आता की मेडिटेशन, त्याच्यानंतर तुम्ही जे आमचं पहिल्या दिवसाला तुम्ही जे घेतलं ना की मेडिटेशन करा, आपण जे मनात ठरवतो तेच घडतंय.
हम्म.
आम्हाला त्याचा अनुभव सगळ्यात पहिले आपण भेटलो ना तो त्याच वेळेस आला मला अनुभव.
आपण भेटलो त्याच वेळी अनुभव आला. म्हणजे मी जे आकर्षणाचा सिद्धांत सांगत असतो की प्रत्येक माणसाच्या आकर्षणाचा सिद्धांत काम करतो, याचा अनुभव तुम्हाला बिफोर आला, पहिल्यांदाच आला.
सिद्धांत सांगितला ना, हा तो पहिल्यांदाच आला, एकदम पहिल्यांदाच आला.
बर.
कारण मी रात्री तुमचा व्हिडिओ पाहिला, मनात विचार केला आणि तुम्ही मला अचानक दिसले आणि तोच सिद्धांत मला या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा शिकायला भेटला.
म्हणजे मी तुम्हाला कालच लेक्चरमध्ये सांगितलं ना, तुम्ही जो विचार करत असता, तुम्ही जे बोलत असता, तुमच्या जे मनात असतं ते होत असतं.
होत असतं, बरोबर.
मी ते पटवून सांगितलं दीड दोन तासाच्या लेक्चरमध्ये, ते तुमच्या बाबतीत घडलं.
हा घडलं, ते आमच्या बाबतीत घडलं. आणि
बरं, मी आता काही गोष्टी शिकवल्यात बऱ्याच लोकांना की डिप्रेशनमधून बाहेर या, डिप्रेशनचा विचार नका करू, निगेटिव्ह विचार नका करू,
हम्म.
डिप्रेशनमधून बाहेर बरेचसे लोक मी काढले पुणे मुंबईमध्ये सुद्धा. तर तुम्हाला त्या संदर्भात जे लेक्चर झालं माझं, अंतर्मन बाह्यमन, माणूस कसा डिप्रेशनमध्ये जातो, डिप्रेशनमधून बाहेर कसा येतो, त्यानं कसं बाहेर यावं, याच्यावर जे अंतर्मन बाह्यमन ही मी गोष्टी शिकवल्या त्या कशा वाटल्या
हं. एकदम छान वाटले आणि खऱ्या आहेत त्या गोष्टी. अनुभवलंय मी.
तुम्हाला?
होय, मला याच्यावर विश्वास नव्हता सर.
त्याचा अनुभव आलाय? हम्म, हम्म.
मला हे एक अंधश्रद्धाच वाटायची.
हो,
परंतु ज्यावेळेस मी अनुभवलं आणि ते तुमच्याकडून अ, शिकलो, तर माझी याच्यावर श्रद्धा म्हणजे एकदम आत्मविश्वास वाढलाय.
श्रद्धा आहे. आणि बऱ्याच लोकांना काय वाटतं की लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, अंधश्रद्धा आहे, बोललेलं कुठं होत असतं का? आणि बऱ्याच लोकांना वाटतं की चला मी कीर्तनकार आहे, महाराज असतील काय अंधश्रद्धा सांगत असतील असं वाटतं बऱ्याच लोकांना.
हं.
पण मी स्वतः सायन्सचा विद्यार्थी आहे. मी सायन्सचा विद्यार्थी असल्या कारणानं विज्ञानाची अध्यात्माची सांगड घालूनच शिकवतो.
हं.
आणि आतापर्यंत ज्या ज्या लोकांना शिकवलंय, तुम्ही बघताय तुमच्या बॅचला जेवढे लोक आहेत त्या लोकांमध्ये दोनच दिवस झाले.
हां.
आता दोन दिवसात त्या लोकांच्या भाषणात बदल दिसतो का?
दोन दिवस झाले.
पहिला दिवस कसा होता आणि आज लोक कसे बोलायले?
खूप खूप बदल दिसतोय. आज आम्ही जवळजवळ पंधरा पंधरा ते सोळा लोकं इथं राहतो आणि जो आमचा पहिला दिवस होता ना सर, तर अजिबात कोणाला काही बोलता येत नव्हतं. म्हणजे असं कोण नाव घेतलं की आमची प- पाय खाली सुद्धा थरथर कापायची. पण अ, जो आम्ही पहिला दिवस काढला आणि तुमची जे तुम्ही जे जसा सराव सांगितला, जसं आम्ही ते ऐकलं, तर आमच्या दुसऱ्या दिवसापासूनच लगेच बदल चालू झाला.
आता तुमचा वैयक्तिक अनुभव, पहिला दिवस कसा होता आणि आज काय वाटतंय?
आता पहिला दिवस ते एक पहिला दिवस ज्यावेळेस मी इथं आलो, तर सगळं नवखं नवखं वाटत होतं.
चेहऱ्यावरचं डिप्रेशन होतं, हातवारी होते का?
चेहऱ्यावरती हातवारे नव्हते, डिप्रेशन खूप होतं, बोलता येत नव्हतं आणि एवढे लोकं पाहून मी असं मला थोडा पश्चाताप झाल्यासारखं वाटलं की मी इतक्या लांब आलो दोनशे किलोमीटरवर. थोडं मी कुचंबल्यासारखं बसलो, परंतु ज्यावेळेस तुमच्या स सहवासात आलो, एक दोन भाषणं झाली, त्याच्यानंतर तुम्ही जे सकाळी ते मेडिटेशन घेतलं,
हो.
तो एकदम म्हणजे बदलच खूप बदल खूप बदल झाला.
आता मी घेतलेलं मेडिटेशन आणि मी दिलेल्या भाषण कलेच्या टिप्स यातून पुढं तुम्हाला फायदा कुठं कुठं होईल?
पूर्ण जीवनात फायदा होईल सर.
म्हणजे फक्त भाषणाच्या स्टेजवर नाही तर व्यवहारात,
भाषणाच्या स्टेजवर नाही, व्यवहारात, पूर्ण लोकांमध्ये वागण्यात, आपल्या घरच्यांबरोबर वागण्यात, माझ्या संसारात, सगळीकडे त्याचा फायदा होईल. म्हणजे असं काही नाही की तुमच्याकडे येऊन भाषण कला शिकलो म्हणजे मी वक्ताच व्हायला पाहिजे किंवा मी नेताच व्हायला पाहिजे, पण तुमच्याकडून जीवन क- जीवन कसं जगायचं इतर गोष्टी खूप शिकलो.
सगळ्या गोष्टीमध्ये याचा फायदा. इतर गोष्टी इतर गोष्टी अतिशय निसर्गरम्य वातावरणात डिप्रेशनमधून लोकांना बाहेर काढणं, भाषण कला शिकवणं, या गोष्टी मी गेल्या पंधरा वर्षापासून करतोय. पंधरा वर्षापासून, माझ्या गेल्या पाच सात वर्षापासून तर व्हिडिओ तुम्ही पाहताय.
भाषण हे सहज येतं, भाषण म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे आणि जीवनात भाषण आहे तर राशन आहे. हे जर प्रशिक्षण करायचं असेल तर तुम्ही याची देही याची डोळा आता आमच्या संदीप भाऊकडून अनुभव घेतलाय. साधं सरळ व्यक्तिमत्व आहे. दोन दिवसात अतिशय चांगला बदल त्यांच्यामध्ये झाला. अनेक लोकांमध्ये बदल होतो, लोकांच्या माध्यमातून ऐकायला मिळावं म्हणून मी बोललो होतो. माझे एक लाख सबस्क्राईब झाल्याच्या नंतर मी मुलाखती देईन तुम्हाला, लोकांच्या प्रतिक्रिया देईल. आता लोकांच्या प्रतिक्रिया देतो आहे. वेगवेगळ्या शहरातून लोक येत आहेत. प्रत्येक महिन्याला आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण वडवणी तालुक्यात, बीड जिल्ह्यामध्ये वडवणी तालुक्यात भक्तिशक्ती हॉटेलला होतं. यानंतर लोणावळ्यातही होतं. लोणावळ्यातलं करायचं असेल तर ते जरा जास्त फीसमध्ये आहे. बीड जिल्ह्यातलं करायचं असेल तर फीस माफक ठेवली आहे. कुठलंही प्रशिक्षण करायचं असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि वक्तृत्वाची साधना हे पुस्तकसुद्धा तुम्ही घर बसल्या मागू शकता. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून भेटूया. अशा नवनवीन मुलाखती ऐका. बोलायचं काही?
हम्म.
बोला बोला, एक दोन मिनिटं ऐका.
सरांचं मला एक अजून एक सांगायचं आहे सरांचं, की ज्यावेळेस आम्ही इथं आलो ते सरांची इथं जवळजवळ दहा एकरमध्ये शेती आहे.
हां,
सर एकदम शेतकरी कुटुंबातले आहेत. आता आम्हाला असं वाटलं सर आता इतके मुंबई पुण्याला यांचे क्लास चालू असतात, सर एकदम अ, सुशिक्षित वर्गातले असतील, सर कसं लक्ष देतील माहीत नाही. पण ज्यावेळेस इथं आलो तर त्यांनी त्यांचा शेतकरीचा स्वभाव कसा असतो, एकदम मायाळू, मनमिळाऊ. संध्याकाळी रात्री प्रत्येकाच्या रूमवर जाणार, त्यांचा बिछाना व्यवस्थित आहे का, थंडी वाजती का, सकाळी लवकर उठणार का, गरम पाणी आहे का, इतकं लक्ष देतात की घरचे सुद्धा इतकं ल- काळजी घेणार नाही इतके म्हणजे महाराज अ, प्रत्येक माणसाची काळजी घेतात. त्याचा अनुभव आम्ही खूप छान घेतला आहे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा चहा, बिस्किट, त्यानंतर एक अ, एक तासाभराने नाश्ता, पोटभर नाश्ता. आग्रह करून त्यांचे वडील, त्यांचे भाऊ, स्वतः त्यांची फॅमिली इथं असती आणि ते एकदम म्हणजे जशी काय आपण त्यांच्या घरी अ, पाहुणे आलोत, बा म्हणजे आपण शिकायला आलो नाहीत, पाहुणे आलो ह्या हिशोबाने ते प्रत्येक व्यक्तीबरोबर वागतात. आणि संध्याकाळचं जेवण, दुपारचं जेवण अगदी छान पद्धतीने. आणि त्यांची एक सवय की प्रत्येक रूमवरती संध्याकाळी एक दोन चक्कर मारतात, सगळ्यांना काय अडचण आहे का. आता आम्हाला मला वाटतं अ, परवा दिवशी सर ना, ते आमच्या मधल्या एक भगिनी होत्या, त्यांची थोडी तब्येत ठीक नव्हती. सरांनी लगेच अ, सर म्हणले, ताई तुमची तब्येत क- कशी आहे? स- त्या म्हणल्या नाही ओके, नाही नाही लगेच चला दवाखान्यात चला, नाही तर डॉक्टरांना इथं बोलून घेतो. मग इतकी बारकाईने काळजी घेतात ना ते, ते त्यांचे म्हणजे त्यांच्याबद्दल किती बोलायचं काय बोलायचं हे सुद्धा म्हणजे.
धन्यवाद. इथे येणाऱ्या माणसाची चांगल्या पद्धतीने काळजी घेऊन तुम्ही प्रशिक्षण देताय अशा यांच्या प्रतिक्रिया आहेत. माता भगिनी, पुरुष, लहान मोठं लहान मोठे वयस्कर माणसं इथे येत आहेत. पुढील महिन्यातली तारीख आहे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस एप्रिल. लोणावळ्यातली तारीख आहे अठरा, एकोणीस, वीस. दर महिन्याला तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण आहे. तुम्ही कुठल्याही महिन्यातलं प्रशिक्षण करा. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून धन्यवाद.